आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं मनापासून पुन्हा एकदा स्वागत करते. शेतकरी बांधवांना अत्यंत महत्त्वाचा अपडेट असणार आहे. व्हिडिओ हा स्किप न करता पाहावा लागणार आहे. तर या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 4.29 कोटी रुपयांची कर्जमाफी करण्यात आलेली आहे. तर कोणत्या नियमित कर्जदार शेतकऱ्यांना परतफेड करण्यात येणार आहे, सगळे अपडेट आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत. शेतकरी बांधवांना, त्या अगोदर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आपल्या सबस्क्राईब करून घ्या. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकऱ्यांना 4.29 कोटींची कर्जमाफी केली जाणार आहे. जिल्हा बँकेने शेतकऱ्यातील थकीत कर्जाच्या वसुलीसाठी सुरू केलेल्या वसुली प्रोत्साहन निधीच्या योजनेच्या OTS जिल्ह्यातील 965 शेतकऱ्यांनी लाभ घेतला. या शेतकऱ्यांनी एक रकमी कर्ज परतफेड केल्याने त्यांना 4 कोटी 39 लाख रुपयांची व्याज सवलत मिळाली. त्या शेतकऱ्यांकडून 14 कोटी 82 लाख रुपयांची थकबाकी वसूल झाली. या योजनेमध्ये आपल्याला या 6 कोटी 31 लाख 696,224 कोटी रुपये व्याज वसूल केले आहे. विकास सोसायटीनं 4.50% दराने 4,39,25,577 रुपये व्याज सवलत मिळत आहे. आपल्याला संबंधित थकीतदार 1 जुलै 2023 ते चालू वर्षी 30 जून 2024पर्यंत या योजनेचा जिल्ह्यातील 254 सोसायटीमध्ये 965 शेतकऱ्यांनी सहभाग घेतला. 17,77,49,490 रुपयांचं कर्ज वाटप करण्यात आले आहे. त्यातील 14,82,61,373 रुपये थकबाकी रक्कम होते. यावर बँकेने 6% दराने 8% दराने 6,31,96,224 रुपये व्याज वसूल केले. विकास सोसायटीने 4.50% दराने 4,39,25,000 आणि त्याचबरोबर 39 लाख रुपयांचा फायदा झाला आहे. तालुक्यातील सर्वाधिक 267 शेतकऱ्यांचे 1,92,33,380 रुपयांचे व्याजमाफ झाले. सर्वात कमी खानापूर तालुक्यातील 14 शेतकऱ्यांना 4,27,875 रुपये व्याज माफी मिळाली. या व्याजाची तरतूद जिल्हा बँकेच्या नफ्यातून करण्यात येणार आहे. आटपाडी तालुक्यातील 52 तर 267 कवठे महांकाळ, 60 कडेगाव, 36 खानापूर तर 14 पलूस, 53 शिराळा तर 48 तासगाव, 206 मिरज तर 172 तर वाळवा तालुक्यातील 57 शेतकऱ्यांनी योजनेत सहभाग घेतला आहे. शेतकऱ्यांच्या थकीत कर्जाला OTS योजना लागू करणारी सांगली जिल्हा बँक राज्यातील पहिली जिल्हा बँक आहे. मागील वर्षी या योजनेत शेतकऱ्यांना तब्बल 20 कोटींपेक्षा जास्त व्याज माफी मिळाली. त्यामुळे बँकेने योजनेला मुदतवाढ दिली. मात्र यावर्षी विधानसभा निवडणूक डोळ्यासमोर ठेवून कदाचित सरकार कर्जमाफीची घोषणा करेल अशी अपेक्षा शेतकऱ्यांना होती. त्यात जिल्ह्यातील काही राजकीय नेत्यांना कर्ज न भरण्याचे आवाहन करून शेतकऱ्यांची दिशाभूल केली. त्यामुळे शेतकऱ्यांनी या योजनेत फारसा सहभाग घेतला नाही. शेतकऱ्यांना 4.29 कोटीची कर्जमाफी सुद्धा केली. I hope so तुम्हाला ही माहिती आवडली असेल. आवडल्यास व्हिडिओला नक्कीच लाईक करा. जितकं होईल तितकं शेतकऱ्यांना शेअर करण्याचा प्रयत्न करा. भेटूया आपण एका नवीन माहितीशीर व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हा व्हिडिओ इथेच थांबवते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय. धन्यवाद. Thank you for watching me. या व्यतिरिक्त नवीन काही अपडेट आली तर नक्कीच तुमच्याशी शेअर करण्याचा प्रयत्न करणार. भेटूया आपण एका नवीन माहितीशीर व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.